साक्री स्टेट बैंकेने शेतकऱ्याला सिबिल स्कोअरची अट दाखवून पीक कर्ज नाकारले होते. याबाबत Media Live ने बातमी देखील प्रसारित केली होती. सदर बातमीबाबत आज साक्री स्टेट बैंकेच्या अधिकाऱ्यांनी आपली बाजू मांडली आहे. सदर शेतकरीने साक्री येथील बँक ऑफ बडोदा येथून 2015 साली पीक कर्ज व इतर कर्ज घेतले होते. सदर कर्ज प्रकरणात 2019 पर्यंत एकही रुपये न भरल्याने कर्जदाराकडे बँकेने पैसे भरण्यासाठी सांगितले. न्यायालयाची नोटीस पाठवण्यात आली, तरी देखील कर्जदाराने पैसे भरण्यास टाळाटाळ केल्याने 2023 साली कर्ज प्रकरण लोक अदालतमध्ये आले असता बँक ऑफ बडोदा व कर्जदारमध्ये समझोता झाला. तडजोडीची रक्कम भरून कर्जदाराला पैसे भरल्याची पावती देण्यात आली. सदर बँकेने कर्जदार डिफॉल्टर आहे असे वरच्या शाखेत कळवले. कर्जदाराचे सिबिल स्कोअर या कारणाने अत्यंत कमी झाल्याने साक्री स्टेट बैंकेने शेतकऱ्याचे कर्ज प्रकरण नामंजूर करण्यात आले, अशी माहिती आज साक्री स्टेट बैंकेच्या अधिकाऱ्यांनी Media Live ला दिली. सदर बँक ऑफ बडोदा बँकेची माहिती खरी की खोटी याबाबत शेतकऱ्याकडून ही माहिती खरी आहे असे सांगण्यात आले. Media Live साठी रफिक शेख, साक्री, धुळे.